महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पत्रकार व पोलीस असल्याचे सांगून अवैध व्यावसायिकांकडून पैसे उकळणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. भरारी पथकातील पोलीस असल्याची बतावणी करून अवैध दारू व्यावसायिकांकडून खंडणी उकळणाऱ्या बादल दुर्गा प्रसाद दुबे वयवर्ष छत्तीस व संगीता बादल दुबे वयवर्ष सत्तावीस, दोघेही राहणार रेंगेपार, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, तसेच अजय विजय उईके वयवर्ष एकतीस, गजानन मंदिर रोड, शीतला माता मंदिरामागे, चंद्रपूर या तिघांना सोमवारी अटक करण्यात आली होती. या टोळीने मूलसह चामोर्शी व गडचिरोली जिल्ह्यातही फसवणूक केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू आहे. दरम्यान या तिघांनाही मंगळवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरेश गणमेनवार वयवर्ष छत्तीस, राहणार चिरोली व डोंगरगाव येथील इजाज शेख या अवैध व्यावसायिकाकडून चंद्रपूर येथील भरारी पथकातील अधिकारी व कर्मचारी असल्याची बतावणी करून या आठवणीने या दोघांकडून पाच व दहा हजाराची फसवणूक केली. याबाबत तेरा जुलैला मूल पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल होताच पोलिसांनी गुन्हा नोंद केला. ठाणेदार विजय राठोड यांनी तपासाचे चक्र फिरवून या प्रकरणातील तिघांना अटक केली आहे. गुन्ह्यात वापरलेलं वाहन व मोबाईल फोन असा एकूण तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास मूल पोलीस करत आहेत. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, मूल, चंद्रपूर.